साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये खेळत असताना तीन लहान मुलांच्या अंगावरती सिमेंट कॉन्क्रीटचे बाकडे पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 7 एप्रिल रोजी सकाळी 10च्या सुमारास ही घटना घडली आहे. सुदैवानं कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाहीये. तीनही मुलांची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांनी म्हटलंय. रिजवान रशीद सय्यद तसेच वाहिद रशीद सय्यद आणि मुस्कान रशीद सय्यद अशी जखमी मुलांची नावं आहेत. या घटनेवरनं हा जो अनुचित प्रकार घडला आहे, या ठिकाणी बाकडे बसवण्यामध्ये निष्काळजीपणा केला गेलाय. जर यामध्ये काही दुर्दैवी घटना घडली असती तर याला जबाबदार कोण, असा सवाल माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी उपस्थित केलाय.
आज सकाळी 10च्या दरम्यान इथं 2-3 मुलं खेळत असतात, 3 मुलं लहान लहान बाळ खेळत होते. खेळताना ते बाकडा त्यांच्या अंगावर पडलं. ते इतका वजनदार बाकडा आहे का जवळपास 200 किलोचा बाकडा आहे. आज कोपरगाव नगरपालिकेत त्यांची ज्या मुलांची आई 2 दिवसापासून ॲडमिट आहे, पहिले टायफॉईड, मलेरिया याच्यातून त्रस्त झालेले नागरिक, आणि त्या आईला बघण्यासाठी किंवा इथं त्यांच्यापाशी थांबण्यासाठी ते मुलं इथं खेळत होते. हे बाकडे इतके हलू राहिले, आपण बघू शकता, हे बाकडे इतके हलतात, त्याला फिटिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि ते बाकडे त्या मुलांच्या अंगावर पडले. जवळपास 3-4 वर्षाचं आहे, 6 वर्षाचं आहे, 5 वर्षाचं आहे, असे लहान लहान मुलं आहे. आता ते मुलांच्या अंगावर बाकडं पडलं म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगावर पडलं तरी मरून जाईल तो माणूस, पण ते दैवकृपेने ते म्हणजे सुदैवाने वाचले. परंतु ते मुलं 10 वाजेपासून इथं तडफड करतात, रडू राहिले का म्हणजे त्यांच्या गरीबी असल्यामुळे त्यांनी ते पहिल्याच आधी गरीब आणि त्यांची ते ट्रीटमेंट घेण्यासाठी आई इथं ॲडमिट, त्यांचे लहान मुलं इथं गार्डन सारखं खेळत होते, ते बाकडे पडले म्हणजे ते आधीच गरीब आणि यांचे ते दवाखान्यातलं कोणीच माणूस त्यांना बघायला तयार नाही. डॉक्टर उंबरकर आहे इथं, त्यांनी सांगितलं की त्याची ट्रीटमेंट आमची चालू आहे. त्यांनी त्याला ते पेनकिलर गोळ्या वगैरे दिल्या, मात्र गोळ्या देऊन चालत नाही. दुर्घटना त्यांच्या कंपाऊंडमध्ये झालेली आहे.
इथं आपले अनेक लोक म्हणतात का ते एक्सरे आहे, इथं औषध उपचार चांगला आहे, मात्र इथं कशात काही नाही. डॉक्टरसुद्धा वेळेवर नाही. मी डॉक्टर फुलसुंदरांनी सांगितलं तर ते तिकडून म्हणतात आमच्यावर गुन्हा दाखल करा. म्हणजे इतका नंगानाच या ग्रामीण रुग्णालयात या प्रशासनाकडे चालू आहे. जर या मुलांना बरं वाईट झालं असतं आणि आता जे काही इजा झालेली त्यांना, ज्यांची ती आज एक मुलगा कंबर धरत नाही, एकाच्या मेंदूला मार लागलेली ते वांट्या करतोय सारखा, तरी इथून काही हालचाल व्हायला तयार नाही. जर या मुलांना बाळांना काही बरं वाईट झालं तर आम्ही कोणाकडे जायचं? आज याला शासन जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे? या परिसरामध्ये तुम्ही बघू शकतात किती घाण गलिच्छ एरिया आहे आणि त्या बाकडे बिकडे सगळे वाकडे तिकडे लावून ठेवलेले आहे. कधीही काही होऊ शकतं. जर यांना बाकडे हालतात यांना माहिती होतं तर बाकड्याची व्यवस्था यांनी करायला पाहिजे. ते बाकडेसुद्धा सगळे हालत हालतात. हे रस्ता पहा काय आहे इथं, लाखो करोडो रुपये येऊ राहिले, काय कुठं जाऊ राहिले पाहिजे? हे चुकीचं आहे. डॉक्टरांची भाषा अरेरावीची, ते नर्स वेगळंच बोलतात. नर्सशी बोलायला गेलं तर नर्स म्हणतात तुम्ही आरडू नका, बोलू नका. माझ्या घरातले मुलं, माझे नात आहे ते, माझ्या पुतण्याचे मुलं आहे ते. जर तुमच्या घरातले डॉक्टर, जर तुमच्या घरातले मुलं बाळा असे पडले असते, तुमच्या मुलांच्या अंगावर बाकडं पडलं असतं तर तुम्ही घरी झोपून राहिले असते का? कुणी काही तपासले, काही बघायला तयार नाही, काही बोलायला तयार नाही. डॉक्टर उंबरकर आहे, त्यांनी गोळ्या दिल्या, पेन किलरच्या झाले मोकळे.
काय मागणी तुमची?
आमचं म्हणणं असं आहे की या मुलाबाळांचा खर्च सगळे त्यांनी करावा.
CT scan करा.
त्यांच्या आवारात झालेले, त्यांच्या हॉस्पिटलच्या ग्राउंडमध्ये झालेले, त्यांचा निष्काळजीपणा आहे, बाकडं आलतं, त्यांनी हे सगळं करून घ्यावा अशी माझी विनंती. हा मुलगा त्या बाळांचा बाप अक्षरशः रस्त्यावर गॅरेजवर काम करतो, टायर पंक्चर काढतो, इतका गरीब आहे. आई वडील एकदम गरीब लोक आहे. मुलं बाळांना कोणी विचारायला तयार नाही. साहेब जनावरासारखे मुलं रडू राहिले, पण कोणी काही लक्ष द्यायला तयार नाही आहे. पण या डॉक्टरांची जी उद्धट भाषा आहे ती अयोग्य आहे. जर जनता उलटली आणि बरं वाईट झालं त्याला जबाबदार शासन प्रशासनच राहील, एवढं मी सांगतो.
घरचे कोणीच नातेवाईक नव्हते. म्हणजे आमच्या लगेच तो पडल्या पडल्या म्हणजे लगेच इन्सिडेंट झाला आणि लगेच आमचे तिथंच बसलेत स्टाफ. आणि आताही तुम्ही बघू शकता की आपण वरांड्यामध्येच आमच्या दोन सिस्टर आहेत आणि दोघं जण मामा आहेत. त्यांनी स्वतः उचललं, ते बाकडा बाजूला केला, त्यांना उचललं आणि आपल्या अपघात विभागामध्ये आणलं. आणि आणल्या आणल्या लगेच आमचे डॉक्टर जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ऑन कॉल, ते PMला गेले होते, ते तिकडून लगेच परत आले. PMमध्येच सोडलं आणि इकडे मुलांकडे आले. त्यांना बघितलं काय मार आहे काय नाही आणि त्यांचे जे काही आवश्यक तपासण्या आहेत, एक्सरे केला आणि दुसरा आता CT scan आवश्यक आहे, त्याला आपण CT स्कॅनसाठी त्याला रेफर केलेलं आहे. दोघांची प्रकृती स्थिर आहे.
सर, काय परिस्थिती आहे आता त्या मुलांची?
सध्या त्या मुलांची प्रकृती स्थिर आहे.
दोघांचीही प्रकृती स्थिर आहे. एकाला जो मार लागला तो मांडीला मार लागला आहे. त्याचा एक्सरे केला. एक्सरे हा नॉर्मल आहे. आमचे ऑर्थोपेडिक सर्जन आहे डॉक्टर संजय उंबरकर, त्यांनी बघितलं, मी स्वतःही बघितलं दोघांना, तर त्याचं नॉर्मल आहे. आता थोडासा मार आहे, त्याच्यामुळे थोडं दुखत.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.